हे आपले दोन वाण येतं, तर या दोन वाणामध्ये बरीचशी तफावत आहे. आता हे जे आपण व्हिडिओमध्ये दिसतंय बघत आहे आपण, हे वाण हे नवीनच लावलेलं आहे यंदा मी, याचा अनुभव नाही मला. तर याच्यामध्ये आता एवढा पाऊस आहे, अतिवृष्टी असून पण हे वाण एकदम मस्त आहे. म्हणजे आपण याची काय जाहिरात नाही करीत, पण सध्या तरी बरं दिसू राहिलं. आणि याची दोड्याची सड तेवढी होणारच आहे, कारण की वातावरण तसं आहे, पाऊस तसा आहे त्याच्यामुळं. पण याचा पाला बी गळायला नाही आहे, हिरवागारपणा आहे. आणि पाते जर तुम्ही बघितले तर पुढं पाते तुम्हाला दिसतीलच, पाते पण चांगले आहेत. हे इकडे दिसतो तुम्हाला, हे दोन वाण आहेत, म्हणजे दोन पिशव्या आहेत आपण एकाच वाणाच्या. आणि जिकडे ते पहिला व्हिडिओ आपण काढलेला तर ते वाण वेगळं आहे याच्यामधून, तर त्याला पालाच राहिलेला नाही आहे. आणि जे आपल्याला उत्पन्नासाठी जे दोड्या आहेत त्या त्या वाणाला पण दोड्या तेवढ्याच आहेत, 30 32 30 32, आणि याला पण तेवढ्याच आहेत. फक्त यांच्यामध्ये मग आता वाण चांगलं सांगितलं म्हणून याच्यामध्ये एवढा तोटा आहे आपला का याच्यामध्ये दोड्याची सड जास्त आहे. याच्यामध्ये जवळपास आपल्याला 4-4 3-3 दोड्या 5-5 दोड्याच्या सडलेल्या आहेत ह्या समोरच्या वाणाच्या. आणि जे इकडं आपण लावलेलं आहे ते त्याला पाल राहिलं नाही, त्याच्यावर दोडीची सड अशी म्हणावाशी नाही, कारण की तिथं लय लय झाला तर एक दोन याच्यावर दोडी सडलेली नाही आपली, त्याच्यामुळं त्याचा फायदा तसा झालेला आहे का आपल्याला पाला राहिला नसल्यामुळं त्याची दोडीची सड प्रमाणात आहे आणि इकडं दोडी सड जास्त आहे.